उठ म्हणून बोलत नाही लाडून ठेव त्या पोराला तुम्ही तुला धाक नको द्यायला का?
मग धाक दिलाय माझ्या पोराला, तुझ्या पोराला धाक दिलाय का?
माझा पोरा तुझ्या जेवायला येतं का ताटा घेऊन मागायला मला दे म्हणून?
मग मी देताना रात्रीचे.
किती वाजता उठतं सकाळच्या जेवणा करायला? हा?
तुम्ही झोपल्या देताना मी.
लोक झोपले जेवणा देतात का? हा?
अशा आधी पण सकाळी देताय, रात्रीचे देताय तुम्ही.
तुझा पोऱ्या माझ्याकडे डबा घेऊन येतोय, जेवण दे म्हणून दे बोलायला. तू द्यायचा बनून तुझ्या लेकाला डब्बा, समजलीस?
मग देईन ना मी माझ्या पोराला देईन.
कधी येतं तुझ्या पोऱ्या जेवणा? कशी भांडत ही पोर, हा एवढीशी नाही तर.
थांब, पोलिसांना फोन लाव
जा त्या पोलिसांना फोन कर, मी घाबरत नाही असल्या पोलिसांना. तू काय समजलीस?
असल्या पोलिसांना लावतो.
हा, असल्या पोलिसांना ना नकली पोलिसांना लाव, मी नाही घाबरत तसल्या पोलिसांना.
हॅलो ए म्हणू फोन कर. हॅलो पोलीस काका, ही बाय लय बांधते माझ्याशी पत्त्या त्या ग- चिरवातला. हा या या या, हा चालेल तेव्हा या. हा लहान पोरगीला दम देताय हा?
लहान पोरगी आहे का तू? मोठ्या माणसाच्या पालीकडे बोलतोस.
मग आता तुझी गंमत न्यायला सांगतो, तुझी टांकी न्यायला सांगतो ना पोलिसांना गाडीत न्यायला सांगतो तुझी
अगं जा, मी बघते तुला कसं पोलीस येतात ते. हा
आता मी पण फोन लावताय पोलिसांना.
किती वेळा लावशील फोन पोलिसांना?
मग मी पण जाईन तुझ्यासोबत आणि पोलिसांना सांगत हिला बांधून ठेवा ना मला घरी आणून सोडा.
का तुझ्या दम नाही का एकटीला यायला?
हॅलो पोलीस काका, हॅलो पोलीस इकडे द्या. आमची बाय आम- माझ्याशी बांधते
शिरवत गावात या आमच्या.
हा चिर चिरवतल्या हा
हां मला घेऊन जावा.
नाही म्हणा ना मोठ्या बाईला घेऊन जावा हिची टांकी पण न्या हे
गाडी पण नेते.